उमेदवार आहे आणि युवक उमेदवार आहे. आपल्याला पाच वर्षात संधीचं सोनं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आपल्या मानाला वंदन देऊन भैयांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत झालेले आहे. या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. भैयासाहेब, आपलं फक्त दहा दिवस राहिलेत. दहा दिवसानंतर आपली पाच वर्ष आमच्यासाठी पाहिजेत. तर हे आपले छोटस गाव आहे लिंबोडी म्हणून, या ठिकाणचा सर्वात जास्त विकास झाला पाहिजे भैयासाहेब. आपले खूप आपल्या दोन नंबर मिशनला एकोणीस नंबरचे चिन्ह आहे कॅटली म्हणून. सर्वांनी एकही मत न चुकवता कॅटली या मताला शंभर टक्के आपल्या गावातली विजय झाला पाहिजे. भैया माने महाराज बोलतोय.
कोण इथलं बोलणार? चला मी बोलतो. कोण आहे म्हणतोय? महाराज कोण आहे अजून? कोण आहे? ये इकडे चल, माय माय पाशी चल. कोण बोलणार आहे? सतीशराव करा, चालू करा.
आपल्या परवीन बायाची किटली हा निशाणी आहे एकोणीस नंबरला. तर समधीजण ताकदीनं गावकऱ्यांनी यांना मतदान करा आणि बहुमताने विजय करा आणि येणाऱ्या दिवसाला त्यांना आपण हक्काने मागू काम, एवढीच विनंती आहे.
स्टार प्रचारक आहेत आपले. नमस्कार. आज आपल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं निंबोडी या ठिकाणी आम्ही विनंती करण्यासाठी, आपला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती सन्माननीय मयूर सिंहजी दादा पाटील, माझे मार्गदर्शक व फर्निचरचे चेअरमन आदरणीय बाबासाहेबजी चौरे साहेब, त्याचबरोबर उमेश भाऊ गोगरे, अभिजित आबा, मोहन काका काटे, सुरेश भाऊ आलेत काय? मोहन काका कुठे आहेत? सुरेश भाऊ, बाळा बाळासाहेब अण्णा कोकाटे, अण्णा कुठे आहेत? बर, उपस्थित असलेले माझे वडीलधारी तरुण सहकारी, जमलेल्या तरुण सहकारी माता भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दिनकरजी शिंदे मामा, ज्यांनी इथं मार्गदर्शन केलं, ॲडव्होकेट प्रदीपजी लावंड, विजयजी साठे, सतीश चव्हाण. प्रदीप लावंड कुठे? एक नंबर अभ्यास आहे माणसाचा या. हा होय का? सतीश चव्हाण, लखन वायदंडे, सुनील कोळी, सुनील चव्हाण, योगेश वायदंडे, अभिजित लावण, सुनील जगदाळे, दीपक जगदाळे, अर्जुन लावण, किरण जगदाळे, अर्जुन साबळे, रमेश लावण व निंबोडीतील सगळी माझी माता भगिनी जमलेल्या. खर तर वीस तारखेला,
तुमच्या वडिलांना आम्हाला सांगितलं सगळं.
ओके, धन्यवाद. यस, आपली येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे विधानसभेचं आणि आपलं चिन्ह आहे किटली. या चिन्हावर मतदान करण्यासाठी आपण या ठिकाणी मतदान करावं अशी विनंती करतो. बांधवांना येणाऱ्या वीस तारीख हे तुमच्या आमच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे.
इथलं मतदान जात नाही, इथलं मतदान जात नाही.
आणि तरुणाच्या हा हा बांधवांनो बघा, यस, तुमच्या माहिती करता सांगतो, वीस तारखेला मतदान आहे. आता तरुण मुलं मला जास्त दिसते ती.
हा
इथं येणारा काळ उद्याचा आता जर चुकला तर खूप मोठं परत काय वीस पन्नास वर्ष तालुका मागं जाईल. आता योग्य निर्णय ठरला तर, परिवर्तन जर घडवलं तर आपला इंदापूर तालुका आपण सगळ्या विचारानं चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करू. आता मागा नागेश भाऊ बोलले की या ठिकाणी पाण्याची अडचण आहे. अहो नदी शेजार म्हणतात की काय, नदी शेजारून गेली आणि पाण्याची अडचण, क्षारयुक्त पाणी आहे, बरोबर? बोर खांदलं तर क्षारच आहे, पाणी पिण्याची एक नाहीये. त्यामुळं या परिसरातली पाण्याची समस्या आपण तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करू. बांधवांनो, देशाची सीमा असू, राज्याची सीमा असू, गावाची सीमा असू ना तर तालुक्याची सीमा असू, या सीमेच्या वरच्या गावांवर राज्यकर्त्यांचं लक्ष हे कमी, त्यामुळे विकासाची कामं दुर्लक्षित असल्यामुळे इथं होत. येणाऱ्या काळामध्ये पहिल्यांदा दुर्लक्षित गावं आपण निवडू. कुठली आहे? लुमेवाडी आहे, इथं निंबोडी आहे, खाली हिंगणगाव आहे. म्हणजे जसं की काय वरच्या भागामध्ये ज्या गावामध्ये विकास काम, मी बोलतो नंतर आपण बोला, विनंती आहे.
एक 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 सांगायचं आम्हाला, बूथ इथलं पाहिजे आम्हाला, एक नंबर बूथ तिथं शाळेत पाहिजे.
हा यस यस, बूथ इथं पाहिजे, त्याची मागणी आपण लेखी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे करू.
करा
तिथं त्यांना आपण विनंती करू, पुरावे कागदपत्रे देऊ, काय अडचण असली तर, बरोबर आहे ना? हा हा, आणि दुसरं सांगतो, इथला खासियत आहे, एकदा निमोडीने शब्द दिल्यावर शंभर टक्के निमोडी पाळती.
वाढ अडचण आहे. हा,
इथं राजे उमाजी नायकांचा शब्द जसा ज्या पद्धतीने आहे, आज किती दिवस झाला राजा आपल्यात नाही तरी देखील त्यांचं नाव कोण विसरू शकत नाही बांधवांनो. किती वर्ष झाली, बरोबर आहे का? इथं अनेक सहकारी आहेत, अनेक तरुण सहकारी इथं बांधव बसलेत बांधवांनो.
आम्हाला
त्यामुळं इथं शब्दाला पक्की माणसं आहेत. माझ्या माता भगिनी सुद्धा आज एवढ्या उपस्थित आहेत. मला वाटत नाही कुठल्या पुढाऱ्याच्या कार्यक्रमाला भाषणाला एवढ्या माता भगिनी आल्या असेल. आल्या असेल का? का हो, तुमचं माझ्या प्रेम आहे, विश्वास आहे, पोरग काहीतरी करेल म्हणूनच तुम्ही आला इथं, बरोबर आहे ना? एवढंच सांगतो, तुमचा मुलगा म्हणून बांधवांनो एकदा विश्वास ठेवा, हा पोरगा तुमचा चांगलं काम करेल, एकदा पाच वर्ष काम करेल, तुमचा सेवक म्हणून, तुमचा मुलगा म्हणून बांधवांनो काम करेल. तुम्ही दिली, तुम्ही हर्षभाऊंना वीस वर्ष संधी दिली, दिली का नाही? दत्तामामांना बी दिली दहा वर्ष, दिली का नाही? गावात काय झालं इथं, बरोबर? त्यामुळं पण मतदान तुम्ही किती दिलं? मतदान किती दिलं तुम्ही? दोघांना भरभरून दिलं ना? आता मला भरभरून मतदान करा. बघा, पाच वर्षामध्ये आपण निमोडी बदलून दाखवू, लक्षात ठेवा. फक्त आशीर्वाद द्या आणि तुमच्या आशीर्वादानं इथं मयूर सगळे नेते मंडळी सगळे मित्र घोंगडी बैठक केली. ज्या गावामध्ये जातोय त्या गावामध्ये घोंगडे बैठकीचे स्वरूप हे जाहीर सभेमध्ये होतंय. सभेचं स्वरूप या ठिकाणी येतंय का नाही? तुम्ही सोशल मीडियामध्ये बघा, इतका प्रचंड प्रयास नागरिकांचा, लोकांचा बांधवांना मिळतोय. हा कशाचं प्रतीक आहे? हे परिवर्तनाचं प्रतीक आहे बांधवांनो, परिवर्तन, दुसरं काही नाही. आणि बघा, पुढच्या दोन्ही उमेदवारांना दोन चिन्ह आहेत, दोन पक्ष आहेत, दोन्ही माजी मंत्री आहेत, बरोबर? दोघांकडे सगळी यंत्रणा आहे. आपल्याकडे काय हो? आपल्याकडे तुम्ही बसलेली जनता हीच आपली ताकद आहे, लक्षात ठेवा. आणि मी कुठल्या पक्षाचा उमेदवार नाही, मी तुमचा उमेदवार आहे, जनतेचा उमेदवार आहे. आता परत कुणी म्हणला का बाई याचा मला कुठं फोन आला, याला झाला त्याला झाला, अरे बाबा मी गडबडलोय पूर्ण. माझ्याकडे दिवस आता बघा, आपल्याकडे फक्त किती दिवस राहिले? दहा दिवस राहिले, दहा. तुम्ही दहा दिवस मला द्या, मी तुम्हाला पाच वर्ष बांधवांना देतो, पाच वर्ष. आणि आता या दहा दिवसात काय करायचंय? नऊ दिवस, दहावा म्हणजे मतदान आहे, बरोबर? काय करायचंय? पत्रक घ्या, प्रत्येक घरामध्ये वाटा, प्रत्येक माता भगिनींना मतदार राजाला विनंती करा की बांधवांना तुम्ही सगळ्याला संधी दिली, आमच्या एकदा प्रवीण भैयाला संधी द्या. हा पोरगा तुमचा सेवक म्हणून काम करेल, भाऊ म्हणून काम करेल. आणि चिन्ह किटली लक्षात ठेवा, किटली काय चिन्ह आहे आपलं? हा बघा ही किटली, गोरगरिबाची किटली, दीनदुबळ्याची, सर्वसामान्य माणसाची किटली बांधवांनो. या किटलीवर लक्ष ठेवा. या किटलीचा नंबर किती माहितीये? बघितलं का? तर काय?
ऐकलं का? किती आहे सांगा? एकोणीसावा क्रमांक हा किटलीचा आहे. आणि या किटली आपल्या सर्वसामान्य माणसाची आहे. ही गरम असली तरी आतलं गोड आहे किटली, बांधवांनो लक्षात ठेवा. त्यामुळं या किटलीला ग्रामपंचायतीला चालवली, सोसायटीला चालवली, आता विधानसभेला बी चालवा. राव काही मशीन अशी आहे, या मशीनवर पहिली मशीन बघायचीच नाही, कुठली बघायची? दुसरी. दुसऱ्यात खाली किती कितव्या नंबरला किटली आहे? या बटन दाबा कोणतरी बघू बरं जरा, कोण पहिलं दाबतं? या या चला चला या लवकर, दाबा दाबा. निंबोडीत पहिलं बटन किटलीचा. आणि बांधवांनो, हे तुमचं प्रेम. अहो प्रत्येक गावात जाऊ तिथं प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे. मला सांगा, आपण अपक्ष मिळवलं दादा आबा अमित आबा, काय लोकांनी कसं काय आपल्याकडे यावं? आपला उगम परिवर्तन विकास आघाडीचा किती दिवसाचा आहे? लोकांना अपेक्षा आहे, लोकांना आता वाटतंय की परिवर्तन विकास आघाडी काहीतरी करल आणि चांगल्या पद्धतीने इंदापूर तालुक्यामध्ये विकासाची कामं करेल. आम्ही शंभर टक्के तुमच्या विश्वासाला पात्र राहू, तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. वेळ आली खुर्ची बसून बाजूला जाऊ, पण विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. इथली पाण्याच्या समस्या आम्ही सोडू, इथल्या तरुणांना रोजगार मिळवून देऊ. आज मला सांगितलं कुणीतरी की आपल्या तरुणांना अकलूजला कामाला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं, बारामतीला जावं लागतं. आपल्या इंदापूर तालुक्यात का रोजगार निर्माण होत नाही? आम्ही प्रयत्न करू. मी बी एक उद्योजक आहे की लोणी एमआयडीसी मध्ये, भिगवण एमआयडीसी मध्ये कंपनी आणू, आपण फूड रिलेटेड कंपनी आणू, टेक्सटाईल रिलेटेड कंपनी आणू आणि त्याचा रोजगार मिळवून देऊ. मी म्हणत नाही शंभर टक्के तरुणांना रोजगार देऊ शकतो, पण काय नाही काय तरुणांना रोजगार मिळवून देऊ. आता या तरुण योग्य वेळेत कामाला लागला नाही, योग्य वेळी योग्य वयामध्ये संसाराला लागला नाही, आणि याचा जर चुकीच्या रस्त्याला लागला तर परत तो चांगल्या रस्त्याला कधीच बांधवांनो येत नाही. त्यामुळे योग्य वेळी नोकरी लागली पाहिजे, योग्य वेळी संसार पाण्याला लागला पाहिजे. त्यासाठी परिवर्तन विकास आघाडी शंभर टक्के बांधवांनो या ठिकाणी प्रयत्न करेल. राहिला विषय करणारा, मला आमदार करा, मला असं करा म्हणाय नाही आलो, मला समाज मला या ठिकाणी आवड आहे. तुम्ही जर दिली संधी, तुम्ही मतदार राजा आहे, तुमच्या अधिकारात आहे, तुमचे ठरवायचंय काय करायचंय, सगळा चेंडू जनतेच्या हातात आहे. तुम्ही ठरवा काय करायचं, लक्षात ठेवा आणि कुणाला घाबरू नका. आज आपल्याला इथं तुम्हाला कोण म्हणाल की असं करा तसं करा, आता मी चिठ्ठी वाचली, आता फोन येत्या कशाला गेलता कार्यक्रमाला, कोण म्हणेल काय चुकलंय का आमचं गेलतो म्हणून. बांधवांनो, असं कोण काय म्हणलं, काय नागरिकांना अडचणी असतात, ज्यांना अडचण आहे त्यांनी आमचा प्रचार ओपन करू नका, पण गपचूप मतदान करून टाकायचं वीस तारखेला, बरोबर? काय असतंय असते अडचण गरीबाची, हा, अहो तुम्ही डॉन आहे, बाकी सगळी डॉन नसतात.
काय गरज नाही, आपला हाक आहे.
बरोबर आहे, लक्षात ठेवा. आजच्याच गरीबाची काय अडचण, बरोबर का नाही? गरीबाची काय अडचण असती, गपचूप मतदान करा आणि तेवीस तारखेला हळूच मिस कॉल द्या, बरोबर आहे का? निकाला दिवशी बरं का बा, जरा किती दिवस दाबून जगायचं? आपल्याला बी काय आहे ना, मन आहे, काय आहे ना आपल्याला बी काय, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, अशी ना अडचण, ठीक आहे बाबा म्हणा, बटन असं तेवीस तारखेला दाबा ना, अरे बरोबर आहे, कडकडून बटन दाबा. आणि काय दाबणार? क्रमांक क्रमांक कितवा? एकोणीसावा. लक्षात ठेवा. भारतीय राजकारणात आपण या ठिकाणी आडनाव विसरत, पण चिन्ह माणूस या ठिकाणी विसरत नाही. बघा, मयूरदादा पाटील सुद्धा या ठिकाणी आपल्या बरोबर आले. त्यांना काय गरज होती? घराला घरच्यांपेक्षा त्यांनी सांगितलं तालुक्याला महत्व दिलं, तालुक्याच्या विकासाला महत्व दिलं. त्यांना सुद्धा वाटलं की इथं विकास कामं होत नाहीत, गोरगरिबांच्या या ठिकाणी मदत होत नाही, गोर गोरगरिबांना त्रास दिला जातोय. त्यांनी ठरवलं की आपण परिवर्तन विकास आघाडी बरोबर राहायचं. त्यांनी प्रवेश केला आणि आदरणीय मयूरदादांमुळे सुद्धा परिवर्तन विकास आघाडीला चांगली ताकद आलेली आहे. त्यांचा सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या विकास आघाडीला फायदा होणार आहे. त्यांनी जेव्हा जेव्हा मयूरदादांनी मला सांगितलं, एवढंच सांगितलं की या परिसरामध्ये आपल्याला रोजगार मिळवून द्यायला काही ना काही कंपनी आपण उभा करू, तरुणाला रोजगार मिळवून देऊ, ऊसाचा कारखाना काढा, इथं अडचण कुणाला आली तर आपला ऊस न्या, कुणाला वाऱ्यावर सोडायचं नाही, रस्ते, अंगणवाडी, स्मशानभूमी ही कामं सगळी आपल्याला करावं लागतील असं मयूरदादा मला सांगत होती. महत्वाचं आज वैयक्तिक स्वार्थ नाहीये, सामाजिक झपाटले म्हणजे सामाजिक कामं त्यांना करण्याची आवड आहे, म्हणून मयूर सुद्धा आपल्या बरोबर आले. उमेश भाऊ घोगरे इथं उपस्थित आहेत. दहा वर्ष ग्रामपंचायतीमध्ये निवडून यायचे, येतं का नाही? उमेश भाऊ घोगरे एकटे निवडून यायचे. त्यांचेही वैयक्तिक या ठिकाणाला मानणारी माणसं आहेत तालुक्यामध्ये, चांगला मित्र परिवार आहे, त्यांनी आपल्या बरोबर या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. जे लोक आमच्या बरोबर ओपन आहेत त्यांना मी ठामपणे सांगतो, काही अडचण आली तर हा प्रवीण माने भाऊ म्हणून तुमच्या मागं नाही, बरोबर राहील, बरोबर, ओके. तुम्हाला घाबरायची कारण नाही. डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो, बरोबर ना?
नव्वद टक्के मतदान आमचं आहे तुम्हाला.
धन्यवाद. तुम तुमच्या तोंडात पाच हजार टनाचा कारखाना पडो का हो, विधानसभा सोडून द्या, परंतु खऱ्या अर्थानं ही प्रेम पत्रकार बांधव असतात, त्यांना वाटतं काय नक्की चाललंय इंदापूर तालुक्यात, विचारा त्यांना काय चाललंय नक्की, काय बाप पक्ष आहे राकेश भाऊ.
नवीन चेहरा पाहिजे.
हा.
आहे का? त्यामुळं तुमचा जो विश्वास आहे ना हा हा आमच्यासाठी खूप काय आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला चांगल्या पद्धतीने मतदान करून घ्या. सगळं मतदान ही मतपत्रिका घरोघरी जाऊन वाटा. नम्रतेने या ठिकाणी मतं आपण मागू. मला ठाम विश्वास आहे मतदार राजा आपल्याला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने वातावरण सगळीकडे. सोशल मीडियावर प्रचार करा. कुणाला या ठिकाणी घरगुती गट टू गट आता नाही आलं स्टेटस ठेवा, फेसबुकवर किटली ठेवा, मला नका ठेवू, किटली ठेवा, बस. आलं का लक्षात? हीच आपली सर्वसामान्य माणसाची या ठिकाणी खूण आहे. त्या किटलीला विसरू नका अशा प्रकारे मला विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचं हात जोडून परत एकदा विनंती करतो की आपलं चिन्ह किटली क्रमांक एकोणीस मत मत देऊन आपण मला विजयी करावा अशा प्रकारचे हात जोडून विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर मयूरदादा पाटील संबोधित करतील.
नव्वद टक्के मतदान.
धन्यवाद.
येत्या वीस नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन विकास पॅनलचे उमेदवार सन्माननीय प्रवीण भैया माने यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या निंबोडी गावामध्ये उपस्थित असलेले परिवर्तन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित असलेले निंबोडी गावातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि मातांनो, आताच आपले उमेदवार भैया यांनी अतिशय सुंदर पद्धतीचं भाषण आपल्याला केलंय आणि त्यांनी सांगितलंय की त्यांना का मतदान करायचं आणि जर ते निवडून आले तर ते काय करतील याचं सविस्तर त्यांनी वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मी त्या विषयावर जास्त बोलणार नाही, परंतु मी आपल्याला एकच सांगू इच्छितोय की या तालुक्यामध्ये प्रमुख तीन उमेदवार आता या निवडणुकीसाठी उभे आहेत. बाकीचे उमेदवार काय दखलपात्र नाहीयेत, परंतु तीन उमेदवारामध्ये जर आपण फरक बघितला तर एक माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत आणि एक आजी आमदार आणि माजी मंत्री आहेत. म्हणजे ह्या दोघांचा अजून भागणच. एक वीस वर्ष आमदार होते, एक दहा वर्ष झाला आमदार आहे. दरम्यानच्या काळात काय काळ मंत्री होते. मला सांगा तुम्ही निंबोडी गावाला यांच्या मंत्रिपदाचा किती फायदा झाला मला तुम्ही सांगा. काय निंबोडी गावची अवस्था आहे, कुठलं विकास काम इथं झालं, इथल्या गावातल्या लोकांना रोजगार तरुणांना मिळाला का? तरुण मुलं सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत, सांगा मला. आपल्याला अकलूजला जावं लागतंय काम करायचं म्हणलं तर. सेंटरिंगचं काम पोरं करते ती गाव काय पोरं शिकलेलं नाहीत का इथं? काय सगळी झाडं नाही का सांगा? प्रत्येक मुलगा आज ग्रॅज्युएट झालेला आहे. सगळे आता इथं गरीब वस्ती आहे, सामान्य लोक आहेत, शेतकरी लोक आहेत. रक्ताचं पाणी करून आपण मुलांना शिकवलंय, कारण आपण जे हाल भोगले ते त्यांचे होऊ नये म्हणून.
आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं महिला वर्ग आहे, त्यांची काय अपेक्षा आहे की माझ्या मुलाला नोकरी लागावी, दुसरी काय पुढाऱ्याकडनं अपेक्षा असते का? तुम्ही काय त्याला काय रोज पैसे मागता, येऊन दारी म्हणून म्हणता का, काय करता सांगा? आपण एवढंच सांगतो की आम्ही शेतमाल उत्पादित केला, आम्ही शेती करतो तर त्याला योग्य भाव द्या, त्याची विल्हेवाट लावा व्यवस्थित, नाहीतर आमची मुलं शिकलेत यांना रोजगार द्या, आमच्या गावाचा विकास करा. गावातला विकास म्हणजे काय असतो सांगा? रस्ता पाहिजे, गटार पाहिजे, लाईट पाहिजे, दुसरं काय मागतो आपण त्यांना? काय सोन्याचा घास मागतो का? पण एवढं सुद्धा काम या दोघांनी केलं नाही. हे फक्त मत मागायला निंबोडीत येतात. तुम्ही बघा, मला सांगा, पुन्हा येतात का मध्ये आधी? हा, कोण मयत झालं तरी येतात, कारण नाही आलं तर लोक नाराज होतात, म्हणून काय प्रेमापोटी येत नाही, जिव्हाळ्यापोटी येत नाही. तसं प्रवीण भैया माने ह्या उमेदवाराचा आहे का सांगा, कसा उमेदवार वाटला? आज प्रवीण भैया माने, माने दादाजी सुपुत्राच्या माने दादांनी सोनाई उद्योग समूह या तालुक्यामध्ये उभा केला आणि या तालुक्याचं राजकारण बदललं सगळं. दहा हजार मुलांना त्या ठिकाणी काम दिलंय. दूध संघ आहे त्यांचा, त्यांचं तुम्हाला सांगतो पशुखाद्याचा मोठा एक कारखाना आहे. त्यानंतर खाण्याच्या तेलाचा मोठा, खाद्य तेलाचा मोठा कारखाना आहे एमआयडीसी मध्ये. तिथं कोण काम करतो? गोरगरिबाची मुलंच काम करतात का नाही सांगा? उद्योग व्यवसाय त्यांनी केला, हा गरीब माणूस केंद्रबिंदू मानून केला, कारण स्वतः गरिबी अनुभवलेली हे कुटुंब आहे. मानेदादांनी शून्यात हे विश्व निर्माण केले, त्यांना गरिबीची जाणीव आहे. त्यामुळं आपली प्रगती झालीच पाहिजे, परंतु आपल्या बरोबर गोरगरीब माणसाची प्रगती झाली पाहिजे, हा उदात्त हेतू ठेवून हे माने कुटुंबीय या तालुक्यामध्ये काम करतंय. मला सांगा, आज प्रवीण भैया माने विधानसभेला उभे राहिले, आहे का त्यांच्याकडे कुठला पक्ष आहे का? पुढारी भरपूर, सांगा मला तुम्ही. आणि मला सांग सांगा एवढं तुम्ही आता सगळ्यांनी बघितलं असेल, काही लोक इंदापूरला आली होती, किती लोक जमली होती मेळाव्याला भैयाला उमेदवारी, म्हणजे तुम्ही उमेदवार व्हा म्हणून सांगायला जनता तिथं आली होती का? तर त्यांना एक त्या घराण्याला समाजसेवेची आवड आहे. जनतेचा उमेदवार आहे तिसरा आपला, आणि जनता सामान्य या उमेदवाराच्या मागे आहे. त्यामुळे कोणी पुढारी कुठं जरी असला, कोणी
मानेदादाने मानेदादाने एकच सांगितलं, लिंबुडी गाव मी वटील घेणार.
बस माने दादा येऊन गेले तिथं, दादा येऊन गेले म्हणल्यावर तुम्ही आता विचारच करू नका. काय भैयाने बी सगळे वचन आपल्याला दिले, आमदार झाल्यावर हे गावचा विकास करणार आहेत. आणि आज हे कुटुंब केवळ समाजकारण, समाजसेवा करायसाठी राजकारण करतोय, काय राजकारणात त्यांचा जगायचा धंदा नाही. त्यामुळं आम्ही सुद्धा या गोष्टी लक्षात घेऊन जुन्या लोकांची साथ सोडली, एक नवीन युवक, एक तरुण युवक या तालुक्यामध्ये काहीतरी नवीन करू इच्छितोय तर त्याला आपण साथ दिली पाहिजे. म्हणून आम्ही प्रवीण भैया माने यांना आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
नवा चेहरा.
नवा चेहरा, आता मला सांगा, आता ही माणसं कंटाळे म्हणून म्हणते नवा चेहरा, जुन्यांना कंटाळे. आज तरुण तरुणांना तर ती पुढारी जर माहित आहे, काय काय ओळख? आता तुम्ही सगळे वीस पंचवीस तीस वयोगटातली मुलं आहे, तुमची आहे काय माझी आजी आमदारावर डायरेक्ट ओळख? तुम्ही जाऊन भेटू शकता का?
तुम्ही निंबोडी जाय म्हणलं तर पुन्हा जाय म्हणणार, तुम्ही हा ओळखच नाही तर तिथं तुम्ही मत कशाला टाकताय? तसं प्रवीण भैयाचं आहे का सांगा मला तुम्ही. प्रवीण भैया आणि माने कुटुंबीय असा आहे, हात टाकवा गाडी थांबवा. माने दादा स्वभाव तर तुम्हाला माहित आहे, कुणी जाऊन डायरेक्ट भेटू शकतो. प्रवीण भैयाचा स्वभाव तुम्हाला माहित आहे, डायरेक्ट जायचं, भैयाला भेटायचं. इथं कुठला पीए लागत नाही, कुठलं तिथं वेटिंग नाही, बाकडावर बसायचं नाही. जिथं भैया दिसल तिथं हात दाखवायचा, गाडी थांबवायची, भैयाला काम सांगायचं, काम करून घ्यायचं. हे अशा पद्धतीचा आपला उमेदवार या ठिकाणी काम करणार आहे, जनतेचा उमेदवार आहे. आता महिला भगिनी या ठिकाणी भरपूर आलेले आहेत. मला सांगा, आता तुम्हाला लाडकी बहीण योजना आता चालू झाली, किती जणांना लाभ मिळाला मला माहित नाही यातल्या.
त्याला कसं किती झालं?
हा, मला सांगा, मला सांगा तुम्ही, अहो हे
एकशे पाच एकशे पाच रुपये तेल होतं, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये
आज सगळंच महागाई झाली ना, पंधराशे रुपये दिले पंधरा हजार रुपये काढला असलं केले त्यांनी, असू दे ते. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो मी या ठिकाणी की शंभर टक्के जर असा प्रतिसाद जर लोकांचा असेल तर शंभर टक्के प्रवीण भैया माने हे इंदापूर तालुक्याचे आमदार होणारच आहे आणि ते अपक्ष आमदार आहे.
त्यांना कळत नाही.
आणि त्याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, अपक्ष शिवाय सरकार बनू शकणार नाही. त्यामुळं प्रवीण भैया माने होणार, कारण आपल्या तालुक्याला मंत्रिपदाचा इतिहास आहे. आणि एकोणीशे पंच्याण्णव साली अशाच एका नव्या युवकाला माने दादाच्या सहकार्यातून स्वर्गीय शंकरराव भाऊंच्या आशीर्वादाने आमदार केला, अपक्ष झाला का नाही मंत्री? यांचे सुपुत्र आहेत आज माने दादाचे. आणि मी जबाबदारीने बोलतोय, मी तुम्हाला काय पण बोलत नाही. ती लोक आम्हाला कमी लेखतात, ते म्हणते त्यांच्याकडे पुढारी नाही, त्यांना कोण मतदान करणार? अरे आमच्याकडे पुढारी नाही, पण आमच्याकडे सर्वसामान्य जनता आहे, या जनतेने आम्हाला उमेदवारी दिली. त्यामुळे इथं स्टेजवर पुढारी गोळा करण्यापेक्षा पुढे किती जनता आहे, एकदा कॅमेरा फिरवा, माझी विनंती आपल्या कॅमेरावाल्यांना, दाखवा लोकांना. लाईव्ह चालू आहे आज, चाळीस पन्नास हजार लोक लाईव्ह बघतायत. आज निंबोडी सारख्या छोट्या गावामध्ये महिला वर्ग किती उपस्थित आहे, तरुण वर्ग किती उपस्थित आहे. आणि झोपेत जागा व्हा तुम्ही. तुम्हाला वाटतंय ना आणि कमी आहे, तसं नाहीये. अरे तुम्ही सत्तेसाठी राजकारण करताय दोघं. आमचा प्रवीण भैया लोकांची समाजसेवा करण्यासाठी राजकारण करतोय, या मैदानात उतरलाय, त्याला काय पैसे कमवायचे नाहीत, त्याच्याकडे भरपूर आहे. अरे तुम्हालाच कमी पडलं अजून एवढं मिळून सुद्धा. सत्तेचा मोह सोडा, तरुण मुलाला साथ द्या. बाद झालं तुमचं आता, साठीच्या पुढे गेला तुम्ही, उद्या नवीन पोरं पुढे. तर बाण पोरगा प्रवीण माने सारखा ह्यांनी झपाटलेला हा मुलगा आपल्याला आता खाली बसवू नका त्याला, एवढी माझी विनंती आहे. तुमची जबाबदारी आहे मतदारांना तुमचे प्रश्न सोडवून घ्यायचे असतील. आपल्या भागात बावडा लाखेवाडी मतदारसंघामध्ये जर मोठा व्यवसाय आणायचा असेल, उद्योग व्यवसाय, तर प्रवीण भाई तिथं आपल्याला गरज आहे. झाला का पंचवीस वर्षात कुठला कारखाना, काय कुठला उद्योग आपल्या भागात आला सांगा मला पोरांना तुम्ही.
नवीन चेहरा पाहिजे.
निरा भीमा सहकारी साखर कारखाना झाल्यानंतर कुठलाच उद्योग ह्या भागामध्ये आला नाही. हे भांडवलदार आहेत, व्यवसाय करायची माहिती आहे, उद्योजक आहेत. मनात आणलं साखर कारखाना काय, दूध संघ काय, कुठली संस्था उभी ते करू शकतायत. आणि तीच मागणी आम्ही त्यांना केली आणि ती मागणी त्यांनी मान्य केली, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे आलो. या भागात उद्योग व्यवसायाचं जाळं आपल्याला सहकारी संस्थांचं जाळं निर्माण करायचं. हे केवळ तरुण मुलांना रोजगार मिळावा, या भागातलं अर्थकारण बदलावं, माझ्या माता भगिनींना तिथं काम करता यावं. नुसत्या तरुण मुलांसाठी नाही, तरुण मुली आहेत, तरुण महिला आहेत. या ठिकाणी सोनाईमध्ये शेकडो महिला, हजारो महिला काम करतायत. यांना सुद्धा त्या ठिकाणी काम देण्याचं काम या माने कुटुंबियांनी केले. ते प्रवीण भैया माने यांनी आम्हाला शब्द दिलाय, या भागातल्या तरुणांना आम्ही रोजगार दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, या गावातल्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि म्हणून समाजसेवेचं व्रत घेतलेलं हे माने घराणं आणि त्या घराण्यातले प्रवीण भैया माने आपले उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, जनतेचे उमेदवार आहेत. त्यांना आपण येत्या वीस तारखेला त्यांचं चिन्ह आहे किटली, सर्वसामान्य माणसाची किटली आहे. या किटलीला विसरू नका तुम्ही, दुसरं काय लक्षात ठेवू नका. किटली दिसली की किटली पुढचं बटन दाबा आणि वीस तारखेला असं मतदान करा की तेवीस तारखेच्या निकालामध्ये प्रवीण भैया माने नावाचा एक युवक या इंदापूर तालुक्याचा आमदार झालेला आपल्याला दिसला पाहिजे, अशी विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं पाच वर्षात मी तर हाकलूनच जाऊ द्या आल्यावर जावा वाटतं निघा. चला की चार तासात तुम्ही नाही काय काय.
आता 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 ते हात राहील. ऑफिसला ऑफिसला जाऊ.